बांधकाम कामगार योजना बांधकाम करणाऱ्या कामगारांसाठी अतिशय महत्त्वाची योजना आहे. नवीन अर्ज करताना व अर्ज रिन्युअल करताना स्वयंघोषणापत्र हे द्यावे लागते. तर हे स्वयंघोषणापत्र कुठून मिळवायचे व लिहायचे कसे या संदर्भात सविस्तर माहिती ह्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात प्रथम आपण पाहूया की हे स्वयंघोषणापत्र कुठून व कसे मिळवायचे. तर आपण हे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेलं आहे, तिची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकतात. आता समजून घ्या की हे व्यवस्थित कसे भरायचे ज्याच्यामुळे आपला अर्ज पात्रच होणार आहे. तर सर्वात प्रथम तर तुम्ही ते पाहू शकता की मी मीच्या समोर तुमच्या इथे नाव लिहायचं आहे, त्याच्या खाली तुमच्या वडिलांचे नाव लिहायचे आहे. जर तुम्ही मुलगी असाल आणि तुमचे लग्न झाले तर इथं पतीचे नाव लिहायचे आहे आणि तुम्ही त्याच्यापैकी तुम्ही कोणते आहात त्याच्यावरती अशी राईट की टिक करायची आहे. तर तुम्ही पाहू शकता की इथे समोर वय लिहिलेलं आहे, तुमचं वय काय आहे ते या बॉक्समध्ये समोर लिहायचं आहे. समोर तुमचा आधार कार्ड क्रमांक देखील लिहायचा आहे, व्यवस्थितरित्या लिहायचा आहे. आणि तुमचा व्यवसाय तुम्ही काय करतात, आता तुम्ही बांधकाम कामगार आहात तर बांधकाम कामगारासाठी आपला अर्ज, आता तुम्ही बांधकाम कामगारासाठी स्वयं घोषणापत्र देसाल तिथे बांधकाम कामगार लिहायचं आहे. आणि बांधकाम कामगारामध्ये प्रकार असतात, त्यातले तुम्ही कोणता प्रकार देखील अर्ज केला आहे ते देखील लिहायचं आहे. आता तुम्ही राहणार तुम्ही कोणता तुमचा पत्ता आहे, जो तुमचा पत्ता तुम्ही बांधकाम कामगारांसाठी दिला होता तो इथे लिहायचा आहे. आता तुम्ही खाली पाहू शकता की याद्वारे असे घोषित करतो करते की वरील सर्व माहिती माझ्या व्यक्तिगत माहिती व समजुतीनुसार खरी आहे. तसेच मी स्वयं साक्षांकित केलेल्या प्रती या मूळ कागदाच्या सत्यप्रती आहेत. मी मी दिलेली कोणतीही माहिती अथवा कागदपत्रे खोटी असल्याचे आढळून आल्यास भारतीय दंड किंवा संबंधित कायद्यानुसार माझ्यावर खटला भरला जाईल व त्यानुसार मी शिक्षेस पात्र राहीन याची मला पूर्ण जाणीव आहे. सर्व वाचल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता की आता तुमचं ठिकाण, जे तुम्ही जर अर्ज भरता ते ठिकाण लिहायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही हा अर्ज लिहित असाल त्या तारीख लिहायची इथं लिहायची आहे आणि तुमच्या नावाची इथं सही करायची आहे आणि नाव देखील या याच्यावरती लिहायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही स्वयं घोषणापत्र लिह लिहिलेलं आहे. आता या तुम्ही जेव्हा बांधकाम कामगाराचा नवीन अर्ज करता त्यावेळी देखील हे उपलब्ध पडते आणि तुम्ही जर तुमचा अर्ज रिन्युअल करत असाल त्यावेळेस देखील हे तुम्हाला स्वयं घोषणापत्र हे उपयोगी पडते. प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की स्वयं घोषणापत्र डाउनलोड कसे करायचे आणि लिहायचे कसे. अशीच माहिती पूर्ण व्हिडिओ महाराष्ट्र शासनाच्या नवनवीन योजनांची माहिती पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, ते देखील नक्की जॉईन करून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.